ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील चिंचवली या गावामधील स्वामींचे लाडके सेवेकरी दादा श्री शरददादा काशीद यांच्या नवीन वास्तूच्या स्लॅब भरणीवेळी एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण दादांच्या कुटुंबियांकडून करण्यात आले.
स्वामी समर्थ. ओम श्री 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 स्वामी समर्थ. ओम श्री.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.